संजीवनी सेवाभावी महिला मंडळ व तेजस्विनी महिला फाउंडेशन डोणगाव तसेच शब्दवाणी न्यूज यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक महिला दिनाच्या पर्वावर शैक्षणिक क्षेत्रात भरीव भरीव कामगिरी करणाऱ्या मुख्याध्यापिका व शाळेमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. सोबतच काही गुणवंत विद्यार्थ्यांना संजीवनी सेवाभावी मंडळ यांच्यातर्फे शील्ड देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापिका सौ वैशाली काकू आंबेकर होत्या. तर यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी सरपंच रेखाताई पांडव व माजी पंचायत समिती सदस्य निलोफर कुरेशी तसेच डॉक्टर प्रांजलीताई बाजड हे उपस्थित होते. यावेळी प्रामुख्याने उपस्थितीमध्ये ज्योतिताई पळसकर, वंदनाताई आखाडे, सिंधुताई खोडके, सलमाबी अतार, नंदाबाई लांबाडे, सुनंदाताई काळे, पूजाताई साखळकर, फरजाना शाह हे ग्रामपंचायतच्या सदस्या उपस्थित होत्या. सोबतच मेहकर तालुका बी जे पीचे महिला मंड महिला सेलच्या अध्यक्षा ज्योतिताई बोरखंडे तसेच राष्ट्रवादीच्या महफुजा सय्यद ह्या यावेळी उपस्थित होता. यावेळी यावेळी मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका वर्षाताई लांबाडे तसेच कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका कुसुमताई गवई तर माजी मुख्याध्यापिका छायाताई काळे सोबतच माजी मुख्याध्यापिका वैशालीताई आंबेकर यांना शब्दवाणी न्यूज तर्फे शील्ड देऊन त्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी यावेळी वर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आपण हे बघू शकता, त्यांना सत्कार करण्यात आला, सील शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. हे आपण बघू शकता. आज महिला दिनानिमित्त, जागतिक महिला दिना दिनानिमित्त यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या कार्यक्रमानिमित्त मी आपल्या सर्वांचेच मनपूर्वक स्वागत करते. आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यामागे स्त्री पुरुष असमानता, पुरुष प्रधान संस्कृती आणि महिलांना कमी लेखणं, महिलांना अत्या महिलांवर अत्याचार करणं हे बंद व्हावं.
आणि मंचावर उपस्थित असलेल्या सर्व आदर्श महिलांना माझा सर्वप्रथम नमस्कार.
ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सावित्रीचा ज्योतिबा झाला, तो सावित्रीचा ज्योतिबा झाला.
अधिकारी, पदाधिकारी, सर्व महिलांना माझ्याकडून महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
थोडं दहा मिनिटं फक्त शांत राहा.
Single voice. What a great voice it would be being peace and love. बघा.
मला स्त्रीभ्रूण हत्या करायचीच नव्हती तर मी चेक कशाला करणार? आज मी शिकलेली होती म्हणून तो विचार केला. जर मला चेकच करायचं होतं, स्त्रीभ्रूण हत्याच करायची होती, तर त्या नॉर्मल जेवढ्या काही महिला आहेत किंवा त्या विचार नाही करत की आपण खरंच आपल्याला कोणी परमिशन दिलेली आहे एका लहान जीवाची हत्या करण्याचा. आणि खरोखर सांगते, मला त्यावेळेस म्हणजे इतकं वाईट वाटायचं की खरोखर मुलींना फक्त आठ मार्च याच दिवशी आपण जागतिक महिला दिन करतो, याच दिवशी फक्त महिलांचा उदो उदो करतो आणि बाकी तीनशे पासष्ट दिवसांपैकी तीनशे चौसष्ट दिवस काय करतो? जसा शेतकरी बैल पोळ्याच्या दिवशी दिवसभर एक बैला बैल पोळ्याच्या दिवशी सुरुवातीपासून बैलाची जशी काळजी करतो ना, तसा हा आज दिवस असा मानला जातो माझ्या तरी मते. आज तुम्हाला वाईट वाटत असेल, माझं चुकलं तर मला खरंच माफ करा, पण जसा बैल पोळ्याच्या दिवशी सकाळपासून जशी काळजी केली जाते बैलाची, त्याचप्रमाणे आज जागतिक दिन आहे. महिलांना फक्त एकच दिवस असतो का? बाकीचे तीनशे चौसष्ट दिवस ती फक्त राबराब राबणारच आहे का? आज जे सक्षमीकरण चालू आहे किंवा खरंच देशामध्ये संपूर्ण महिला सक्षम झाल्या पाहिजे, वेगवेगळ्या उद्योगधंद्यात शेतीतील शेतमजुरीपासून ते देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत महिला गेली आहे, तरी पण तिला स्वतःच्या घरामध्ये स्वतःचे मत मांडण्याची सुद्धा हिंमत नाहीये. हिंमतपेक्षाही तिला तशी परमिशनच मिळत नाहीये. तिला कधी छोटासा जरी कार्यक्रम असला तरी तिची मत व्यक्त करायची परमिशन नसते. तुम्ही आज इथे सर्व जमलेल्या महिलांपैकी आज सगळ्या उच्च शिक्षित आहे. आज पूर्वी पण इतिहास हाच सांगत आलेला आहे, ज्या महिला स्वतःच्या सक्षमीकरणासाठी किंवा स्वतःबद्दल स्वतःच्या अन्यायाविरुद्ध लढल्या त्या इतिहासात नाव करून गेल्या. तेव्हा आज आज सुद्धा तेच चालू आहे. ज्या आज
जसा माऊली लाविते लळा बाळा. आज एकोणीसशे पंच्याण्णव पासून तीस वर्षाचा काळ इथे झालेला आहे माझा. आणि जेव्हा पंच्याण्णव मध्ये मी लागले, नोकरीवर लागले, तेव्हा माझ्या शिक्षिका आंबेकर मॅडम, काळे मॅडम, लांबाडे मॅडम आणि मी पंच्याण्णव पासून आम्ही या शाळेमध्ये कार्य केलेलं आहे आणि आज मला खूप आनंद होत आहे की आम्ही चौघी मुली एका मंचकावर इथे उपस्थित आहोत. अभिमानास्पद बाब आहे. आज माझ्या शिक्षिका यांना सुद्धा पुरस्कार प्राप्त होत आहे, मला सुद्धा त्यांच्या बरोबरीने पुरस्कार प्राप्त होत आहे. यापेक्षा
एक सेकंद.
आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांना प्रथम वंदन करते. आज आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त शब्द शब्दवाणी न्यूज आणि संजीवनी परिवार यांनी आमच्या माझा चौतीस अडोतीस वर्षाचा शैक्षणिक क्षेत्रातील कार्यकाल त्याचा गुणगौरव केला. खूपच समाधान वाटलं की इतक्या वर्षानंतरचं जे कार्य आज त्याचं साफल्य झाल्यासारखं वाटलं आणि त्या इतका महिला दिनानिमित्त यांनी आमचा गौरव केला, सन्मान केला, त्याबद्दल आम्ही सर्व शिक्षिका त्यांचे सर्वांचे शब्दवाणी न्यूज, संजीवनी परिवार या सर्वांचे, सर्व आयोजकांचे मनापासून धन्यवाद मानते. धन्यवाद.
शब्दवाणी न्यूज प्रेस आणि संजीवनी सेवाभावी परिवार यांनी जागतिक महिला दिनानिमित्त जो आमचा सत्कार केला त्याबद्दल त्यांचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत. धन्यवाद.
मॅडम.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची तर आम्ही कोणत्याच प्रकारे बरोबरी करू शकत नाही, परंतु आज शब्दवाणी न्यूज आणि संजीवनी सेवाभावी परिवार यांच्यातर्फे सावित्रीबाई फुले या नावाने आम्हाला पुरस्कार देऊन आमचा गुणगौरव केला, त्याबद्दल मी शब्दवाणी न्यूजचे आणि संजीवनी सेवाभावी परिवाराचे आभार मानते.
आठ मार्च जागतिक महिला दिन. आजच्या या दिवशी आम्हा शिक्षिकांचा हा जो सत्कार करण्यात आला त्याबद्दल संजीवनी सेवाभावी परिवार आणि शब्दवाणी न्यूज या चॅनलचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. आमचा हा जो गुणगौरव करण्यात आला त्याबद्दल आम्ही शतशः त्यांचे ऋणी राहू.